अपघात होत आहे. राष्ट्रीय महामार्गावरील मोसम पुलावरील पूल दुरुस्ती अजून शासनाने सुरू केली नाही. याच्या विरोधात आज सर्व पक्षीय नेतृत्व, सर्व नागरिकांनी, युवकांनी उत्स्फूर्त रास्ता रोको केला. यावेळी डॉक्टर प्रसाद दादा सोनवणे, निलेश कांकरिया, मिलिंद चित्ते, राजू जगताप, डॉक्टर प्रसाद सोनवणे, सुरेश महाजन, तुकाप्पा अहिरे, दीपक कांकरिया, डॉक्टर देसले, गोविंद महाजन, अजय गांगुर्डे, मनोहर नंदन, शेखर सोनार, सागर वायसे, अजय पगारे, सुनील जाधव व गजानन साळवे, उमेश घरटे, आबा पाटील, असंख्य नागरिक उपस्थित होते. यावेळी पोलीस प्रशासनाने आंदोलकांशी चर्चा करून लवकरात लवकर समस्या सोडवण्यासाठी आश्वासन दिले. जवळपास एक तास आंदोलन सुरू होते. ताहराबाद चौफुलीवर वाहनांच्या रांगाच रांगा लागल्या होत्या. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी अश्विनी जाधव, ताहराबाद, सटाणा.
ठेकेदाराने तसेच या त्यांचे जे अधिकारी आहेत, त्या अधिकारी त्या ठेकेदारांना पाठीशी घालतायत.